होणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो चलनी नोटा कधी देणार? तर त्याच्यावर एक असे आहे की RBI ही एक नकारात्मक इन्स्टिट्यूट आहे. माझा RBIवर आरोप आहे. भारत देशाला पॉलिटिशियननी बर्बाद नाही केलेलं आहे, भारत देशाला ब्रिटिशांनी बर्बाद नाही केलेलं आहे, भारत देशाला जर बर्बाद केलेलं नाही तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नकारात्मक धोरणाने. माझा स्पष्ट रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, त्याच्यावर पण एक मी पुस्तक लिहिलेलं आहे, Negative Banking by RBI. कारण कसं आहे माहीत आहे का, की आपण असं बोलतो की हवाला कांडमार्फत म्हणा किंवा कशामार्फत म्हणा, भारतातला पैसा हा जगात जातो. एक साधा क्वेश्चन आहे, एक साधा एक सामान्य माणूस आहे मी, मला साधा एक सामान्य माणसाला एक प्रश्न पडतो की रिझर्व्ह बँकच्या परमिशनशिवाय एक रुपयाही इंडियात येत नाही आणि रिझर्व्ह बँकच्या परमिशनशिवाय एक रुपयाही भारताच्या बाहेर जात नाही. ते ॲक्ट आहे, ते जे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्वतः हे केलेले आहेत. मग मला एक समजायला मागत नाही की एवढे म्हणजे फेरा असतील, फेमा असतील, हे ॲक्ट आहे, ते करन्सी मॅनेजमेंट.